नमस्कार मित्रांनो, ज्ञानप्रभा या आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर तुम्ही MPSC किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तर पोषण आणि आहार हा विभाग किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला माहीत आहे. आज आपण संतुलित आहार आणि पोषक द्रव्यांशी संबंधित काही महत्त्वाचे मागील वर्षांचे प्रश्न PYQs पाहणार आहोत. हे प्रश्न MPSC combined पूर्व, राज्यसेवा पूर्व आणि असिस्टंट पूर्व यांसारख्या परीक्षांमधून थेट घेतले आहेत. तर तुमच्या वह्या तयार ठेवा. चला सुरुवात करूया.
आपला पहिला प्रश्न कंबाईंड पूर्व 2022 मध्ये विचारला गेला होता. खालीलपैकी कोणते कोलेस्ट्रॉल हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? आणि पर्याय आहेत 1 LDL cholesterol, 2 VLDL cholesterol, 3 LDL and VLDL cholesterol, 4 HDL cholesterol.
याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, HDL cholesterol. HDL म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन. हे शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास मदत करते, ज्यामुळे धमन्यांमध्ये अडथळे निर्माण होत नाहीत. म्हणूनच याला चांगले कोलेस्ट्रॉल म्हणतात. या उलट LDL हे वाईट कोलेस्ट्रॉल आहे, कारण ते गुठळ्या तयार होण्यास कारणीभूत ठरू शकते. आता पाहूया आपला दुसरा प्रश्न. हा ग्रेड बी पूर्व 2019मध्ये आला होता. जास्त पौष्टिक अन्नपदार्थ, न्यूट्रिएंट डेन्स फूड्स, शरीरास डॅश प्रदान करतात. पर्याय आहेत: 1 कॅलरीज परंतु कमी प्रमाणात सूक्ष्म घटक, 2 कमी कॅलरीज आणि सर्वसाधारण जास्त प्रमाणात जीवनसत्व आणि खनिज, सूक्ष्म पोषक घटक, 3 कमी प्रमाणात जीवनसत्व आणि जास्त कॅलरीज, 4 फक्त कॅलरीज.
तर तुमचं काय मत आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कमी कॅलरीज आणि सर्वसाधारण जास्त प्रमाणात जीवनसत्व आणि खनिज, सूक्ष्म पोषक घटक. पौष्टिक अन्नपदार्थ हे जीवनसत्वे, खनिजे आणि इतर आरोग्यदायी घटकांनी परिपूर्ण असतात, पण त्यात तुलनेने कमी कॅलरीज असतात. निरोगी खाण्याच्या दृष्टिकोनातून ही एक महत्त्वाची संकल्पना आहे.
चला, पुढील प्रश्न राज्यसेवा पूर्व 2015मधून. खालीलपैकी मायक्रोन्यूट्रिएंट कोणते आहे? आणि आपले पर्याय आहेत: 1 मॅग्नेशियम, 2 मॉलिब्डेनियम, 3 बोरॉन, 4 झिंक.
याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मॅग्नेशियम आहे. सूक्ष्म पोषक घटक म्हणजे जीवनसत्वे आणि खनिजे, ज्यांची आपल्या शरीराला योग्य प्रकारे कार्य करण्यासाठी कमी प्रमाणात आवश्यकता असते. मॅग्नेशियम स्नायू आणि मज्जातंतूंच्या कार्यासाठी, रक्तातील साखरेचे नियंत्रण आणि रक्तदाब नियमनासाठी महत्त्वपूर्ण आहे.
आता येतोय आपला पुढचा प्रश्न. हा असिस्टंट पूर्व 2014मध्ये विचारला गेला होता.
मेदापासून किती ऊर्जा मिळते? पर्याय: 1, 4 किलो कॅलरी प्रति ग्रॅम, 2, 9 किलो कॅलरी प्रति ग्रॅम, 3, 7 किलो कॅलरी प्रति ग्रॅम, 4, 12 किलो कॅलरी प्रति ग्रॅम.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 9 किलो कॅलरी प्रति ग्राम. होय, कर्बोदके आणि प्रथिनांच्या तुलनेत प्रति ग्राम सर्वात जास्त ऊर्जा मेदापासून मिळते.
आणि आपला शेवटचा प्रश्न असिस्टंट पूर्व 2012मधून. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे सूक्ष्म पोषक द्रव्य, मायक्रोन्यूट्रियंट आहे? पर्याय आहेत: 1, फॉस्फरस, 2, जस्त, 3, नायट्रोजन, 4, गंधक.
या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, जस्त, झिंक. झिंक हे एक महत्त्वाचे सूक्ष्म पोषक तत्व आहे, जे रोगप्रतिकारशक्ती, जखमा भरणे आणि DNA संश्लेषण यासह अनेक शारीरिक कार्यांमध्ये सहभागी असते.
तर मित्रांनो, हे होते संतुलित आहार आणि पोषक द्रव्य या विषयावरील काही महत्त्वाचे प्रश्न. मला आशा आहे की हे सत्र तुमच्या MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी उपयुक्त ठरले असेल. या संकल्पना समजून घेणे केवळ परीक्षांसाठीच नाही, तर निरोगी जीवनशैली राखण्यासाठी देखील महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अधिक अभ्यासपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा पुढील कोणत्या विषयांवर व्हिडिओ हवा आहे, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.